हो, काय गाव आहे, जबरदस्त आहे गाव. काय करताय तो का हो, काय करताय? काय करताय? काय कापताय? पेंडी कशासाठी?
आपले
का?
गुरांना.
गुरांना. किती गुरं आहेत तुमची?
मोबाईल.
मॉप आहेत. गावात आता शेती काय राहिली नाही पहिल्यासारखी.
हो.
का हो?
पाऊस पाऊस बाहेर ना.
हा, लोक शेती नाही करत ते?
हो, नाही करत.
का नाही करत?
ते करतच नाही आता.
पैसे नाही भेटत शेतीत आता?
हा, नाही भेटत.
मग सगळे मुंबईला जात आहे.
हो.
तुम्ही किती करताय शेती?
आम्ही आपली करतो थोडी.
करायलाच पाहिजे. जर सगळे शेती जर बंद करणार तर खायचं काय?
तर काय खायचं? <laughs>
बाकी गाव तुमचं भारी आहे.
हो.
काय गाव तुमचं? गावाचं नाव, मुक्काम पोस्ट काय?
मुक्काम पोस्ट शिरगाव.
आणि तालुका?
खेड.
खेड, जिल्हा?
रत्नागिरी.
तुमचं नाव?
अशोक दोराम मूर्ती.
ओके, गाव भारी आहे तुमचं.
हो, शिरगाव.
इथे शेती बऱ्यापैकी आहे.
हो.
मग खाली गावामध्ये लोक. तर काका, बरं वाटलं तुम्ही इथे शेती करता.
हा.
आता लोकांनी शेती सोडली आणि नवीन पोरं तर त्यांना गावची काय माहितीच नाही, काय शेती करतात तर खाणार काय? नवीन पोरांना तुम्ही काय काय सांगाल?
आता नवी आता एक ते करीतच नाही, वसर शेती आहे ना. त्यांना सांगू आम्ही शेती करायसाठी.
हा, शेती करायला पाहिजे की नाही नवीन पिढी?
करायला पाहिजे.
शेतीत उत्पन्न आहे की नाही?
हा, शेती.